नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Bhagyashri तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या R N B trader let's grow together या चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत शेअर मार्केटमधील ट्रेडिंग आणि ट्रेडिंगचे प्रकार. तर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग म्हणजे काय? शेअर मार्केटमधील ट्रेडिंग म्हणजे एखाद्या शेअर्सची खरेदी किंवा विक्री करणे. आता आपण ट्रेडिंगचे प्रकार जाणून घेऊया. ट्रेडिंगचे मुख्यतः दोन प्रकार आहेत, इक्विटी ट्रेडिंग आणि डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंग. इक्विटी ट्रेडिंग या प्रकारामध्ये डे ट्रेडिंग म्हणजेच intraday trading, swing trading, positional trading, scalping trading, algorithm trading आणि arbitrage ट्रेडिंग हे प्रकार येतात. तर डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगमध्ये option trading and future trading असे प्रकार येतात. पहिला प्रकार आहे डे ट्रेडिंग किंवा इंट्राडे ट्रेडिंग. डे ट्रेडिंगलाच इंट्राडे ट्रेडिंग असे म्हटले जाते. तर इंट्राडे ट्रेडिंग म्हणजेच मार्केट बंद होण्यापूर्वी त्याच ट्रेडिंग दिवशी स्टॉक्सची खरेदी आणि विक्री करणे. स्टॉकमधील दिवसभरातील मोमेंटमचा फायदा घेऊन नफा मिळवणे हे डे ट्रेडिंगचे उद्दिष्ट उद्दिष्ट असते. इंट्राडे ट्रेडिंग करताना तुम्ही जेव्हा शेअर्स खरेदी करता तेव्हा ब्रोकिंग ॲपवर सर्वात आधी इंट्राडे मार्क करणे आवश्यक आहे. जर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगमध्ये एखाद्या कंपनीचे शेअर खरेदी केली आणि विक्री केली नाही तर ब्रोकिंग ॲप स्वतःहून त्या शेअर्सची विक्री करते. उदाहरणार्थ, आपण एक्स वाय झेड कंपनीचे हजार शेअर शंभर रुपयाला बाय केले आणि मार्केट बंद होण्यापूर्वी ते आपण एकशे एक रुपयाला विकले तर आपल्याला हजार रुपयाचा नफा त्या ट्रेडमध्ये होतो. या उलट जर त्या शेअर्सची किंमत मार्केट बंद होण्याआधी न वाढता कमी झाली तर आपण त्याला समजा नव्याण्णव पॉईंट पाच रुपयाला विकला तर आपल्याला पाचशे रुपयाचा तोटा होईल. म्हणजेच इंट्राडे ट्रेडिंगमध्ये आपल्याला नफा असो किंवा तोटा असो, मार्केट बंद होण्यापूर्वी एक्झिट आवश्यक असते. पुढील प्रकार आहे स्विंग ट्रेडिंग. स्विंग ट्रेडिंग या प्रकारात ट्रेडर हे शेअर्स काही दिवसासाठी किंवा आठवड्यासाठी खरेदी आणि विक्री करतात. शेअर्सच्या किमतीमध्ये होणारा बदल म्हणजेच स्विंग्सचा फायदा घेऊन नफा मिळवणे हे स्विंग ट्रेडरचे उद्दिष्ट असते. हे आपण एका उदाहरणासह समजून घेऊया. समजा आपल्याला एक्स वाय झेड कंपनीचे हजार शेअर विकत घ्यायचे आहेत. शेअर्सची किंमत ही काही दिवसात जास्त किंवा कमी होत असते. पहिल्या स्विंगमध्ये आपण तो शेअर एक तारखेला शंभर रुपयाला विकत घेतला आणि आठ तारखेला तो शेअर आपण एकशे तीन रुपयाला विकला तर एका आठवड्यामध्ये एका शेअरमागे तीन रुपये नफा मिळाला आणि एकूण नफा तीन हजार रुपये मिळाला.
परत त्याच शेअरची किंमत चार ते पाच दिवसात कमी झाली आणि बारा तारखेला आपण परत तो शेअर शंभर पॉईंट पाच रुपयाला विकत घेतला आणि वीस तारखेला एकशे चार पॉईंट पाच रुपयाला विकला, म्हणजेच एका शेअर मागे चार रुपये नफा झाला आणि एकूण नफा चार हजार रुपये झाला. तर एकूण महिन्याभरात दोन स्विंग ट्रेडमध्ये सात हजार रुपये नफा झाला. अशा प्रकारे स्विंग ट्रेडर हे शेअर्समधल्या उतार चढाव म्हणजेच स्विंग्सचा फायदा घेऊन नफा मिळवत असतात. पुढील प्रकार आहे positional ट्रेडिंग. positional ट्रेडिंग या प्रकारात ट्रेडर्स हे अनेक आठवड्यांसाठी, महिन्यांसाठी किंवा वर्षासाठी स्टॉक्सची खरेदी किंवा विक्री करतात. शेअर्सच्या किमतीतील दीर्घकाळामधील होणाऱ्या बदलाचा फायदा घेऊन नफा मिळवणे हे पोझिशनल ट्रेडिंगचे उद्दिष्ट असते. योग्य प्रकारे टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस करून शेअर्स घेतले जातात. समजा एक्स वाय झेड कंपनीचा टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस करून आपल्याला असे वाटत आहे की हा शेअर आपल्याला येणाऱ्या सात ते आठ महिन्यांमध्ये तीस ते पस्तीस टक्के परतावा देईल, तर समजा आपण जून दोन हजार तेवीसमध्ये दोनशे पंचवीस रुपये या किमतीने शंभर शेअर्स विकत घेतले आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्याची किंमत तीनशे दोन रुपये झाली आणि आपण तीनशे दोन रुपयाला ते शेअर विकले, तर प्रत्येक शेअरमागे आपल्याला सत्याहत्तर रुपये नफा होईल आणि एकूण सात हजार सातशे रुपये नफा होईल. अशा प्रकारे पोझिशनल ट्रेडर हे शेअर्सच्या किमतीतील दीर्घकाळामधील होणाऱ्या बदलाचा फायदा घेऊन नफा मिळवतात. पुढील प्रकार आहे scalping ट्रेडिंग. स्काल्पिंग ट्रेडिंग या प्रकारात ट्रेडर्स काही सेकंद किंवा मिनिटात शेअर्सची खरेदी किंवा विक्री करतात. एक मिनिट, पाच मिनिट, पंधरा मिनिट या टाइम फ्रेममधील होणाऱ्या मोमेंटमचा फायदा घेऊन नफा मिळवणे हे स्काल्पिंग ट्रेडिंगचे उद्दिष्ट असते. दिवसभरामध्ये अनेक छोटे छोटे ट्रेड करून नफा मिळवला जातो. उदाहरणार्थ, आपण नऊ वाजून तेवीस मिनिटांनी एक्स वाय झेड कंपनीचे हजार शेअर्स एकशे एक रुपयांनी विकत घेतले. नऊ वाजून तीस मिनिटांनी ते शेअर आपण एकशे तीन रुपयांनी विकले, तर प्रत्येक शेअरमागे आपल्याला दोन रुपयाचा नफा होईल आणि एकूण हजार शेअर्स मागे दोन हजार रुपये नफा होईल. अशा प्रकारे स्विंग ट्रेडर्स दिवसभरात अनेक छोटे छोटे ट्रेड करून नफा मिळवतात. पुढील प्रकार आहे algorithm ट्रेडिंग. Algorithm ट्रेडिंग या प्रकारात कम्प्युटरच्या मदतीने ऑटोमॅटिक ट्रेडिंग केली जाते. कम्प्युटर प्रोग्रामिंगच्या मदतीने शेअर्सची खरेदी आणि विक्री केली जाते. अल्गो ट्रेडिंगमध्ये मनुष्याचे काम कमी करून तंत्रज्ञानाच्या मदतीने ट्रेडिंग जवळपास ऑटोमॅटिक केली जाते. भारतात सध्या मोठमोठे गुंतवणूकदार अल्गोरिदम ट्रेडिंगचा वापर करतात, ज्यामुळे जास्त कंपन्यांचे आणि मोठ्या प्रमाणात शेअर्सची खरेदी करता येते.
पुढील प्रकार आहे arbitrage ट्रेडिंग. बऱ्याचशा कंपन्यांचे शेअर्स हे एकापेक्षा जास्त स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड असतात. वेगवेगळ्या स्टॉक एक्सचेंजमधील भावाचा फरकाचा म्हणजेच प्राइस डिफरन्सचा फायदा घेऊन नफा मिळवणे हे आर्बिट्राज ट्रेडिंगचे उद्दिष्ट असते. समजा एक्स वाय झेड कंपनी हे बी एस ई आणि एन एस ई या दोन स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहे. बी एस सीवर त्याची किंमत शंभर रुपये आहे आणि एन एस सीवर एकशे सहा रुपये आहे. तर अशा वेळेस ज्या ठिकाणी किंमत कमी आहे तिथे बाईंग केली जाते आणि ज्या ठिकाणी किंमत जास्त आहे तिथे सेलिंग केली जाते. आणि ज्या वेळेस दोघांमधील किमतीचा फरक कमी होतो त्यावेळेस दोघंही पोझिशन काढल्या जातात, म्हणजेच स्क्वेअर ऑफ केल्या जातात. पुढील प्रकार आहे futures and options trading. Futures आणि ऑप्शन्स ट्रेडिंग फायदेशीर असू शकतात, पण हे जास्त जोखमीचे ट्रेडिंग प्रकार आहेत. विकत घेणारा म्हणजेच बायर आणि विकणारा म्हणजेच सेलर यांच्यामधील कॉन्ट्रॅक्ट म्हणजेच futures and option trading. Buyer आणि सेलरला एखाद्या शेअर किंवा इंडेक्सची सिक्युरिटी काही प्रीमियम किंमत देऊन ठराविक काळासाठी ठराविक किमतीला म्हणजेच स्ट्राईक प्राइसला बाय किंवा सेल करण्याचा अधिकार देते. पुट आणि कॉल हे ऑप्शन मार्केटमधील करारांचे प्रकार आहेत. ऑप्शन मार्केटमध्ये काम करायचे झाल्यास आपल्याला कॉल आणि पुट हे करारांचे प्रकार समजून घेणे महत्त्वाचे आहे. फ्युचर्स हा एक करार आहे जो धारकास विशिष्ट मालमत्ता विकत घेण्याचा किंवा विशिष्ट भविष्यातील तारखेला निर्दिष्ट किमतीला विकण्याचा अधिकार देतो. ऑप्शन्स विशिष्ट तारखेला विशिष्ट किमतीला विशिष्ट मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा अधिकार देतात, पण या कॉन्ट्रॅक्टमधून आपण बाहेर निघू शकता, यात काही बंधने नसतात. हाच फ्युचर्स आणि ऑप्शन्समधील फरक आहे. अशा प्रकारे आज आपल्याला ट्रेडिंग आणि ट्रेडिंगचे प्रकार याबद्दल माहिती मिळाली. ट्रेडिंगची पद्धत ही प्रत्येकाच्या ट्रेडिंग सायकोलॉजी, मनी मॅनेजमेंट म्हणजेच पैशाचे व्यवस्थापन, रिस्क मॅनेजमेंट म्हणजेच जोखमीचे व्यवस्थापन आणि स्टडी अँड स्किल म्हणजेच अभ्यास आणि कौशल्य यावर अवलंबून असते. मी आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. अशा अनेक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.